Hallelujah, hallelujah. हे बाबांचे नाव आहे राजू गवली. हे बाबा करंजोऱ्यावर आलेले आहे. हे बाबा तिच्या स्वतःची साक्ष सांगत आहे. हे बाबाला गेल्या पंचवीस दिवसापासून त्या बाबाला उठता आणि बसता भरपूर त्रास व्हायचा. हे बाबा सांगतात की मी जेव्हा खाली बसायचो तर मला एकट्याला खालून उ- उ- उठता येत नव्हतं. हे बाबा खुर्चीवरच बसायचं. हे बाबा सांगतात की मला बसण्यासाठी सुद्धा एक व्यक्तीचा सहाय्य लागायचं आणि मी खाली बसायचं. हे बाबा या प्रार्थनेमध्ये येत राहिले आणि ब्रदर ब्रदरांना समस्या सांगितली. हे बाबा सांगतात की ब्रदरांनी माझ्यासाठी प्रार्थना केली आणि जो मला उठण्या बसण्याचा त्रास किंवा मला चालण्यास अशक्तपणा होता तो पूर्णपणे प्रभू येशूने मला बरं केलेलं आहे. म्हणून हा बाबा प्रभू येशूला धन्यवाद देतो. आपण पण जोरात टाळ्या वाजवून प्रभू येशूला धन्यवाद देऊया. तुझे नाव काय?
राजू संजय गवळी.
अ, तुला कसा आजार होता?
मला अ, दोन वर्षापासून आजारी होता, म्हणजे त्रास होता. मी वेदांतला भरती झालो, तिथे नाही झाला, मग सेवाला मी केला ऑपरेशन.
तुला उठण्या बसण्या किती दिवसापासून त्रास होता?
मला पंचवीस सत्तावीस दिवस.
पंचवीस सत्तावीस दिवस तुला हा त्रास होता. तू इकडे ब्रदर इकडे तो प्रार्थना कोण घेऊन आला तुला?
माझा भाऊ मुकेश.
तुझा भाऊ इकडे तुला घेऊन आला. तू प्रार्थना कोणाला करायला?
इथे बदल
तुम्ही इकडे येऊन ब्रदराला समस्या सांगितली,
बदरांनी.
ब्रदराने तुमच्यासाठी प्रार्थना केली. मला तो पंचवीस सत्तावीस दिवसापासून तो त्रास पूर्णपणे बरा झालेला आहे.
हा, झाला झाला.
कोणी बरा केलेला आहे?
येशूने.
आपण जोरात टाळ्या वाजवून.
तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे. तुमचे डोळे मिटा आणि तुमच्या शरीराच्या ज्या भागाला आजार आहे त्या भागावर हात ठेवा. विश्वासाने हात ठेवा. प्रभू येशू स्वतः तुम्हाला स्पर्श करेल आणि एका क्षणात तुमचा आजार नाहीसा करेल. तुमच्या शरीरातील प्रत्येक आजार प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो. तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख प्रभू येशूच्या पवित्र नावात नष्ट हो आणि तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर प्रभू येशूचे महान आशीर्वाद होत. धन्यवाद.